कधीही ट्राय न केलेली किंवा न पाहिलेली वांग्याच्या भरीतची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणताही सिक्रेट मसाला वगैरे इथे आपण वापरणार नाही आहोत, पण ज्या पद्धतीने मी तुम्हाला वांग्याच्या भरीतची रेसिपी दाखवणार आहे तशा पद्धतीने ट्राय केली तर वांगी न खाणारेही आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागून खातील. या वांग्याच्या भरीतमध्ये तंदूरचा स्मोकी फ्लेवर तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. वांग्याच्या भरीतची रेसिपी तर एकदम साधी सोपी आहे, पण याची चव जी आहे ती एकदम भन्नाटच, म्हणजे न खाणारेही आवडीने खातील. कोणताही सिक्रेट मसाला नाही, पद्धत एकदम साधी सोपी, पण त्यात असणारे एकदम तंदूरसारखा स्मोकी फ्लेवर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचे भरीत तयार करण्यासाठी इथे मी 2 हिरवे वांगे घेतलेले आहेत. हे भरिताचे वांगे आहेत. भरीत तयार करण्यासाठी वांगी रंगाचे सुद्धा वांगे भेटतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. 2-3 प्रकार असतात, त्यातला कोणताही भरीतचा वांग तुम्ही इथे घेऊ शकता. दोन्ही मिळून इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेले आहेत. वांगी धुवून आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर सुरीच्या मदतीने अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चिरा पाडून घेतल्यामुळे वांग्यामध्ये आपल्याला कीड वगैरे लागलेली आहे की नाही ते सुद्धा चेक करता येतं. त्याचबरोबर ते भाजताना पटकन भाजले जातात आणि आतून व्यवस्थित असे भाजले जातात. दोन्ही वांग्यांना अशाच पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर चिरा पाडून घेऊया. चिरा पाडून झाल्या की वरवरून वांगी चेक करून घ्यायची की आत कीड वगैरे लागलेली नाहीये ना. भाजल्यानंतर तर आपण चेक करणारच आहोत, पण त्या अगोदर सुद्धा चेक करायचं. जर वांगी किडलेली असतील तर ती बाजूला करायची. आता दोन्ही वांग्यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर इथे थोडं तेल मी घातलेलं आहे, एखाद चमचा. दोन्ही वांग्यांना तेल सगळ्या बाजूने चांगलं लावून घेऊया. पूर्वीच्या काळी चुली असायच्या आणि चुलीमध्ये ही वांगी भाजली जायची आणि त्या वांग्याच्या भरीतची चव एकदम जबरदस्त असायची. तर अशीच वांग्याच्या भरीतची रेसिपी, अशीच चव आपल्याला आजच्या वांग्याच्या भरीतमध्ये अनुभवायला मिळणार आहे. दोन्ही वांग्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. आता एक एक करून दोन्ही वांगी मी चांगली भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक एक मिनिटांनी ही वांगी आपल्याला अशी पलटून घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूने मस्त काळपट होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. तोपर्यंत भाजायची जोपर्यंत ही वांगी पूर्णपणे काळपट होत नाहीत आणि आतून पूर्णपणे मऊ होत नाही, म्हणजे शिजत नाहीत, तोपर्यंत आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहेत. तर एक वांग मी इथे भाजून घेतला, तर दुसरं वांग सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. ह्या पद्धतीने गॅसवर वांगी भाजल्यामुळे सुद्धा वांग्याच्या भरीतला स्मोकी फ्लेवर येतं. पण ह्यापुढे अजून मी अशी एक पद्धत दाखवणार आहे की त्याने या वांग्याच्या भरीतला अजून जास्त स्मोकी फ्लेवर येईल. पण चुलीमध्ये भाजल्यानंतर जी भरीतला चव येते ना, तशी चव तर अजिबात येणार नाही. त्यामुळे मी पुढे अजून एक अशी पद्धत दाखवणार आहे, सोपी ट्रिक दाखवणार आहे, ज्याने तुमचं वांग्याचं भरीत चुलीमध्ये बनवलेलं भरीत जे असतं तशाच पद्धतीचं तयार होईल.
दोन्ही वांगी भाजून झाल्यानंतर मी पूर्णपणे थंड करून घेतली. 15 ते 20 मिनिटसाठी फॅन खाली ठेवली, थंड केली आणि थंड झाल्यानंतर त्याच्यावरची जी साल आहे, आता जी करपलेली साल दिसते तुम्हाला, ती सगळी आपल्याला काढून घ्यायची आहे. फक्त वरवरून सालच काढायची आहे, जास्त वांग्याचा भाग जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचा नाहीये. सगळ्या वांग्याची साल काढून झाल्यानंतर वांगी मी एकदा फक्त वरून थोडी अशी धुवून घेतली आणि त्यानंतर वरचा जो देठ आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वांग्याला अशा कट्स मारून घ्यायच्या आणि एकदा चेक करून घ्यायचं आतून पूर्णपणे कीड वगैरे नाही आहे ना. अगोदर आपण वरवरून केलेलं आहे पण आतमध्ये सुद्धा कुठे कीड लागलेली नाही आहे ना, ते चेक करून घ्यायचं. आता एखाद्या फोर्कने किंवा मग मॅशरने आपल्याला हे वांग जे आहे ते एकदम मॅश करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. दोन्ही वांगी इथे मी मॅश करून घेतलेत. आता वांग्याच्या भरीतला फोडणी देऊया. एका कढईमध्ये 2 डावी मी तेल घातले. तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे तेल गरम झाल्यानंतर एक छोटा अर्धा चमचा राई घालायचा आहे. राई तडतडली की एक छोटा चमचा जिरे घालूया, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालूया आणि काही कढीपत्त्याची पानं घालूया. तर इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा घालूया. राई जिरे चांगलं फ्राय झाल्यानंतर लसणाची पेस्ट घालूया. तर इथे मी एक अख्खा लसूण सोलून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्यांची पेस्ट घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करा, किती तिखट हवे त्यानुसार. लसूण मिरची 30 सेकंद मी फ्राय करून घेतलंय. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. मोठा ठेवायचा नाही, थोडा बारीक बारीक चिरायचं, ते सुद्धा घालूया आणि थोडासा हा कांदा सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. भरीत तयार करताना कांदा जे आहे ते जास्त लाल करायचं नाही, फक्त हलकंसं त्यातला कच्चेपणा जाईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा तळून झाल्यानंतर टोमॅटो मी इथे घालणार आहे. तर एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय, ते सुद्धा घालूया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीला थोडंच घालायचं, हवं तर अंदाज येत नसेल तर नंतर कमी असेल तर घालू शकता. आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो बरोबरच मी मीठ घालून घेतलं, त्याचं कारण हे की टोमॅटो पटकन शिजण्यास मदत होते, त्यामुळे मी मीठ घातलं. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर टोमॅटो पटकन शिजावं त्यासाठी झाकण देऊन 2 ते 3 मिनिटसाठी आपल्याला कमी ते मध्यम आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिट नंतर झाकण काढलंय, टोमॅटो छान शिजलेला आहे. आता मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा घरगुती लाल मसाला घातलेला आहे, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा अर्धा चमचा हळदी पावडर घातली. तुमच्याकडे धना पावडर, गरम मसाला जेवढे मसाले असतील घरगुती तुम्ही सर्व इथे घालू शकता. तर आता हे मसाले काही सेकंदासाठी फ्राय करून घेऊया, 30 ते 40 सेकंद बारीक गॅसवर. आणि त्यानंतर आपण जे मॅश केलेलं वांगं आहे ते घालूया आणि या मसाल्यांमध्ये हे वांगं चांगलं मिक्स करून घेऊया.
तुमच्या घरात जर कोणी वांग्याचं भरीत खात नसेल तर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत नक्कीच करून द्या, नक्कीच ते खाणार आणि पुन्हा पुन्हा मागून खाणार, इतकं हे वांग्याचं भरीत चविष्ट लागतं. 1 मिनिट मी हे वांग्याचं भरीत परतून घेतलं. त्यानंतर झाकण देऊन आता आपल्याला 2 ते 3 मिनिटसाठी बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची. 3 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून हे पुन्हा मी चांगलं एकजीव करून घेणार आहे. आता शेवटला आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे. हे शेंगदाणे मी जवळजवळ 3 ते 4 चमचे घेतलेले आहेत. कुरकुरीत होईपर्यंत तव्यावर भाजून घेतले आणि लाटण्याच्या मदतीने फक्त लाटून असे ओबडधोबड त्याचे तुकडे करून घेतले. बारीक कूट न करता शेंगदाण्याचे असे ओबडधोबड तुकडे करून घ्यायचे आहेत. भरीत खाताना कुरकुरीत शेंगदाण्याचे हे तुकडे येतात, त्यामुळे हे अजूनच जास्त चविष्ट लागतं. आणि मी थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलं. वांग्याचं भरीत तयार आहे. आता वांग्याला तंदूरसारखं स्मोकी फ्लेवर देण्यासाठी इथे मी कोळसा जो आहे तो गरम करून घेणार आहे. पूर्ण लाल लाल झालं पाहिजे कोळसा, इतका गरम करून घ्यायचा. एक तुकडा घेतलाय मी, तर अशा पद्धतीने गॅसवरच आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. कोळसा इथे गरम झालाय तर मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता ही कोळसा ठेवलेली वाटी आपल्याला या भरीतच्या मधोमध ठेवायची आहे आणि त्या कोळशावरून हलकंसं थोडं एखाद चमचा तेल घालायचं आहे. आता जो धूर निघतोय ते बाहेर पडू नये त्यासाठी झाकण लावायचं आणि थोडीशी गॅपसुद्धा आहे झाकणला, तर तिथे मिरची लावणार आहे मी. त्या जागी पिठाचा गोळा, फॉईल पेपर किंवा टिश्यू पेपरसुद्धा लावू शकता, म्हणजे धूर जे आहे ते बाहेर पडणार नाही. आता 9-10 मिनिटसाठी आपल्याला झाकण असंच ठेवून द्यायचं आहे. ह्या धुरामुळेच आपल्या वांग्याच्या भरीतची चव जी आहे ती अप्रतिम होणार आहे आणि तंदूरसारखा स्मोकी फ्लेवर या भरीतला येणार आहे. आणि या स्मोकी फ्लेवर अशा पद्धतीने दिल्यामुळे चुलीमध्ये जे वांगं भाजलं जातं तशाच पद्धतीचं हे वांग्याचं भरीत तयार होतं. आणि असं स्मोकी वांग्याचं भरीत जर तुम्ही घरच्यांना बनवून दिलं तर जर तुमच्या घरात कोणी वांग्याचं भरीत खात नसेल तर तेही बोटं चाटून चाटून खातील, इतकं हे चविष्ट वांग्याचं भरीत तयार होतं. 10 मिनिट नंतर मी झाकण काढून घेतलं आणि कोळशाची वाटी जी आहे ती काढून घेतली. त्यानंतर हे भरीत जे आहे ते पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. मस्त स्मोकी फ्लेवर आला त्याला. आता आपण शेवटला हे वांग्याचं भरीत एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कोणतीही भाकर, रोटी किंवा चपातीबरोबर तुम्ही या भरत्याचा स्वाद घेऊ शकता. त्याचबरोबर नुसता भात जरी घेतला तर त्या भातामध्ये कालवून सुद्धा तुम्ही हा भरता खाऊ शकता, एकदम भन्नाट लागेल. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.